मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
काल रात्री 10:30 ते 11:15च्या दरम्यान चिनावल कोचूर रस्त्यावरून येत असताना आत्माराम तायडे सर यांच्यावर प्राणघातक हल्ला झालाय. या प्राणघातक हल्ल्याविषयी काल रात्रीच फिर्याद नोंदवली गेली आहे पोलीस स्टेशनमध्ये, पण घटनेला तब्बल 18 ते 20 तास उलटून गेलेले आहेत आणि तरी देखील त्या एरियामध्ये CCTV आहेत. कोचूर रस्त्याकडून येणाऱ्या, चिनावल रस्त्याकडून येणाऱ्या आणि जाणाऱ्या या CCTV footage properly check झाल्या पाहिजे होत्या, कारण घटना ज्या पद्धतीने घडली गेली आहे, एका व्यक्तीवर 3 जणांनी अटॅक केलेला आहे आणि असं होत असताना देखील जर पोलीस प्रशासन हे सगळं नरमाईने घेत असेल तर हे मात्र अत्यंत चुकीचं आहे. कारण आम्ही उघड उघडपणे सांगतोय की काल चिनावलवरून बैठक घेऊन येत असताना लोकांशी आज बाळासाहेब आंबेडकरांची भुसावळमध्ये असलेल्या सभेला येण्यासाठीचं आव्हान व चर्चा करून येत असताना झालेली ही घटना आहे. नक्कीच ही राजकीय आकसापोटी झालेली घटना आहे. चिनावल कोचूर या बेल्टमध्ये आपण जर पाहिलं तर संघ आणि बजरंग दलाचं काम मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे देखील आमचा उघडपणे आरोप आहे की यामध्ये एकतर सामाजिक तेढ निर्माण करणं, राजकीय आकसापोटी हा हल्ला झाल्याचं अशा पद्धतीचं संशयित चित्र आहे, कारण सध्या निवडणुकीचं वातावरण.
आपल्याला पोलीस प्रशासनाने आता काय आश्वासन दिलं?
पोलीस प्रशासनाने यावेळी जबाबदार अधिकाऱ्यांशी बोलले असताना जबाबदार अधिकाऱ्यांनी म्हटलं की निवडणुकीचा ताण आहे, पण त्यामुळे देखील आम्ही यंत्रणा हलवतोय. आमचे अधिकारी आत्ताच त्या ठिकाणी जाऊन स्थळ निरीक्षण पंचनामे करतायत, सकाळी देखील गेले होते आणि उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही विथ CCTV footage काल रात्री 10 वाजेपासून तर 12 वाजेच्या दरम्यान त्या रस्त्यावरून ये जा ज्या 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 वाहनांची झालेली असेल त्या वाहनांसहित त्या वाहनावर असलेल्या व्यक्ती यांना आम्ही संशयिताच्या घेऱ्यामध्ये घेऊन नक्कीच तपासाला गती देऊ आणि आरोपीला आम्ही अटक करू.
सरांवर हल्ला करणाऱ्यांना अटक झाली पाहिजे. झुंडशाहीला आणि झुंडशाहीला पाठीशी घालणाऱ्या पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.